संक्षिप्त गुरुचरित्र अध्याय सः श्री गणेशाय नमः ॐ नमो सर्वसिद्धाय स्वाहा तया गाणगापुरात् महिमा नूतन होयि नित्य दूरदूरो निलोकयेत् श्रीगुरुदर्शनाकारणे दर्शनायेत दर्शना सवे पत्नी असत वयवर्षे साठ असत एवो निनमि श्रीगुरुसि श्रीगुरुपुसति तयेसि काय इच्छा मानसि ती म्हणे पुढील जन्मासी पुत्रभावा म्हणून जाहले जाहले वांझया जन्मात दूषण करिती समस्त भावा पुढील जन्मात म्हणून या प्रार्थितसे श्री गुरु म्हणती तियेसी कोण जाणे पुढील जन्मासी याच जन्मी पुत्र कन्येसि ऐसे करीतो मी वृद्धा म्हणे स्वामीसी होत नाही विटाळासी स्वामी म्हणती चिंता कायसी आपण येथे आसताना त्याच रात्री होई विटाळशी एकवर्षात कन्येसी जन्म वृद्धा वृद्धाहर्षी ऐसा महिमा श्री गुरुचा नाम सरस्वती ठेवीत श्री गुरुसी ती म्हणत नृसिंहकिव्हा ये उदय श्रीमाजा तव कृपे पुढील वर्षी पुत्र श्रीगुरुवचन यथार्थसा ऐसा करुणेचा सागर भक्त इच्छा श्री इच्छापुरवीणार श्रीदत्तदिगम्बर गाणगापुरी राहतसे एक विप्र स्वामी दर्शनासी येत सर्वाङ्गि असे कुष्ठ शरणयेयि श्रीगुरुसी एक काष्ठ त्या ते देत म्हणती सेवी तयाप्रत पाणी घाली नित्य सेवा याची तू करी यासी जवयेतील येतील पर्ण कुष्ठ संपूर्ण आश्वासन निश्वासन विप्रघे का संगमावरी जावोन ते रोवोन नित्य नित्यघाली स्नान त्या काष्ठासी प्रेमाने ऐसे जाती दिवस सात श्री गुरु पाहवयासिएत कुमंडलोतीर्थघालीत मंत्रो नि त्या काष्ठासी तात्काळ पर्णे फुटत औदुंबर वृक्ष दिसत सरस्वती समर्थ महिमा ऐसा जया तात्काळ विप्राचे कुष्ठ जात सुवर्ण देह त्याचा होत नृसिंहस्वामी श्री दत्त ऐशा तयाचा एकदा सायंदेवासी घेवो नि जातीसंगामासि दावो निवर्षा मायेसि मन त्याचे पाहिले म्हणती जाई ग्रामात अग्नि घेवो निये परत दोन सर्प पाठवीत पथ दाखविण्या तया लागी काशी महिमा सांगत गुरु भक्ती करावी म्हणत दर्शन घडवीत तया सायम देवासी एक तंतु कार भक्त स्वामी सेवा करीत झाडने सारवण करीत आश्रमात राही शिवरात्री पर्वासाठी श्री यात्रेसी जाती सर्व ग्रामवासी भक्त तेथे राहिला स्वामी म्हणती तयासी तू कान गेलासी नो तो म्हणे तुम्ही शिवची असता जावे कशाला शिवरात्रीचे दिवशी स्वामी म्हणती तयासी चल जाऊ श्री शैल्यासी यात्रा पाहो निघे या तो म्हणे श्री शैल्य दूर असत पंधरा दिन चाला या लागत आज शिवरात्र असत कैसे पोचू म्हणतसे त्यासी जवळ बोलावित पायधरी म्हणती घट्ट दुसरे क्षणी श्री शैल्य पर्वतात जावो निया पोचले ते स्वामी म्हणती भक्ताप्रत तू जाई मंदिरात भक्त जाई मंदिरात शिवदर्शन करावया मल्लिकार्जुन शिवलिंगात श्री नृसिंह सरस्वती दिसत लोक त्यांचे दर्शन घेत पाहोने विस्मित होतसे करोणी तेथे नमस्कार परतोनी येई बाहेर जेथे वैसले श्री गुरुवर तेथे येवोनी नमितसे म्हणे आत तुम्हीच आहात बाहेरही तुम्ही आहात तुम्ही असता गाणगापुरात लोक येथे येती का स्वामी तया म्हणती क्षेत्र महिमा सांगती तो म्हणे नृसिंह तुच चराचर ऐसे म्हणोनी नमस्कार भक्त करी श्री गुरुते नंदी नामा ब्राह्मण सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण तुळजापुरा जावो न वर्षे आराधिले तीन संवत्सर उपवास द्विजकष्टला बहुवस निरोप झाला त्यास चंदला पर परमेश्वरी जवळी जाणे जगदंबेचा निरोप घेवोनी आला चंदला परमेश्वरी स्थानी। मास सात पुनर उपवास देवी त्यासी निरोप देत गाणगापुरी जावे म्हणत तेथे असती श्रीदत्त बरा तेथे होशील तू विप्रासी क्रोध येत म्हणे तू देवी असत मनुष्यापासी का पाठवित ऐसे म्हणे देवेसी पुन्हा देवी स्वप्नात येत शकतो म्हणत तो नरण वेदत्त जायी शरण तया लागी दुसरे दिनी प्रभाती निघे पुरासी प्रवास करोनी नि अष्ट दिशि गाणगापुरी पोचतसे श्री गुरुसी नमस्कारित श्री गुरुत्यासी म्हणत देवी पासोनी मनुष्याप्रत का आलासी नरवरा ऐकोनी ऐसी मात चरणी नमस्कार करीत म्हणे तू ईश्वर असत जाणिले मनीचे सर्वही श्री गुरु म्हणती सायन देवासी न्यावे संगमी यासि दूरटाका वस्त्रासी संगमी स्नान करवावे नवी वस्त्रे द्यायासि आणामग गाणगा पुरासी ऐसे सांगो तयासी संगमी देती पाठवो जुनी वस्त्रे दूर टाकित संगमी स्नान करीत सुवर्ण देह होत कुष्ठ गेले निघोनिया येई मग गाणगा पुरात श्री स्वामींचे स्तवन करीत म्हणे तू त्रैमूर्ती साक्षात नर रूपे अवतरला ऐसे अगाध महिमान नित्य होई अन्नदान ते गाणगा पुरस्थान अपार महिमा तेथीचा हिपरगी गामात नंदी नामे कवी असत शिवावरी कवित्व करीत पाच कवन नित्य करी लोक म्हणती तयाप्रत नृसिंह सरस्वती श्री दत्त त्यावरी करी काही कवित्व ऐसे म्हणती तयाला तो म्हणे श्री शंकर त्यासी अर्पिले जिव्हार नृसिंह सरस्वती गुरुवर नरस्तुती मी न करी ऐसे बोलोनी आपण गेला शिवपूजे कारण पूजा करिता ध्यान लागले तया द्विजासी लिंगस्थाने नृसिंह सरस्वती बैसले तयासी दिसती हासोनी त्या ते म्हणती माझी पूजा करी का पाहोनी ऐसा चमत्कार करी साष्टांग नमस्कार मने नृसिंह सरस्वती श्री शंकर नर रूपे अवतरला गाणगापुरात साष्टांग नमस्कार करीत कवित्व करी नित्य ऐसा महिमा श्री गुरूंचा गाणगापुरी श्री गुरु राहत दर्शना येती सात भक्त सर्व श्रीगुरु म्हणत यावे अमुचा घरासी श्री गुरु सर्वाहो म्हणती सर्व ही घरा जाती पुन्हा कालांतरे मिळती म्हणती श्री गुरु घरी आले आठ रूप झाले आपण अपार महिमा नारायण साताठाई गेले आपण गानगापुरी ही होतेची श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतरला ऐसे त्रैमूर्ती गाणगापुरी वास करीती आता असे प्रत्यक्ष किती वर्णावा महिमा जेथे वेदांची झाली सीमा लक्षावधी भक्तजना उद्धारिले पहा श्री गुरुने गाणगापूर संगम मार्गात शेतकरी एक राहत नमस्कार करी नित्य श्री गुरु जाता संगमी श्री गुरु एकदा म्हणत काय आहे तुझ्या मनात तो म्हणे शेतात विपुल धान्य पिकावे श्री गुरु म्हणती प्रत, कापोन टाकी शेत विस्मय पाहि भक्त काय करावे म्हणून या परीक्षणात सावरोन म्हणे आज्ञा प्रमाण टाकी शेत कापोन वेडा म्हणती लोक त्या ते परी घडले विपरीत ते रात्री अति वर्षा होत सर्वाचे पिक होई नष्ट वाचले पिक भक्ताचे कापलेल्या शेतात अठरा पट धान्य होत ज्वारी वाटे लोकात ओला दुष्काळ मनोणीया ऐसा अगाध महिमा वर्णिता होई सीमा एक एक ईश्वरी महिमा नृसिंहस्वामी सरस्वतींची मनोनी सरस्वती गंगाधर करी श्रोत्यासी नमस्कार नृसिंह सरस्वती गुरुवर श्री दत्त पाहा प्रकटले श्री